नमस्कार, नोकरी जाहिरात कट्टामध्ये आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. राष्ट्रीय आरोग्य अभियान, त्याचप्रमाणे आरोग्य खातं, त्याचप्रमाणे वेगवेगळ्या शिक्षक भरती, M P S C, U P S C यासारख्या वेगवेगळ्या जाहिरातींकरता आपला चॅनल अजूनही कोणी सबस्क्राईब केला नसेल तर आपला चॅनल सबस्क्राईब करा. मित्रांनो, महाराष्ट्र राज्य विद्युत पारेषण कंपनी मर्यादित इथं अप्रेंटिसशिप पदासाठी काही जागांकरता ही जाहिरात निघालेली आहे. तर बघा कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे, तर पुणे जिल्ह्यामध्ये महापारेषण औदा सव्वसू विभाग पिंपरी चिंचवड अंतर्गत शिकाऊ उमेदवारी कायदा एकोणीसशे एकसष्ट नुसार शिकाऊ उमेदवार म्हणून सन दोन हजार पंचवीस सव्वीस करता भरती प्रक्रिया राबवण्यात येत आहे. तर याच्यामध्ये बघा वीज तंत्री म्हणजेच इलेक्ट्रिशियन अप्रेंटिसशिप याच्यात तेवीस जागा आहेत आणि वयाची मर्यादा ही अठरा वर्ष ते तीस वर्ष ही वयाची मर्यादा दिलेली आहे. तसेच खुल्या प्रवर्गाकरता ही वयोमर्यादा असून इतर प्रवर्गाकरता ही ॲज पर the rules तुम्हाला वयामध्ये शिथिलता देत देण्यात येत आहे. तर पुढच्या याच्यामध्ये क्वालिफिकेशन काय हवं आहे बघा, तर वीज तंत्री इलेक्ट्रिशियन या पदासाठी महाराष्ट्र राज्य माध्यमिक शालांत परीक्षा किंवा तत्सम परीक्षा उत्तीर्ण असणे आवश्यक आहे व राष्ट्रीय व्यवसाय प्रशिक्षण परिषद एन सी टी व्ही टीचा नवी दिल्ली मान्यता प्राप्त I T I course complete केलेला असावा. जॉब लोकेशन पुणे राहील. अर्ज करण्याची पद्धत ही ऑनलाईन राहील. आस्थापनेचा रजिस्ट्रेशन क्रमांक दिलेला आहे. अर्ज करण्याची शेवटची तारीख ही चार दहा दोन हजार पंचवीस आहे. तर मित्रांनो, official website W W W dot apprenticeship India dot O R G इथं जाऊन आपल्याला अप्लाय करायचं आहे. उमेदवारांनी प्रत्यक्ष कागदपत्रांची छाननी दिनांक अकरा दहा दोन हजार पंचवीस रोजी सकाळी अकरा ते चार या वेळेत पिंपरी चिंचवड या ठिकाणी करण्यात येईल. तसेच उपस्थित उमेदवारांमधून अंतिम निवड यादी तयार करण्यात येईल. तसेच निवड यादी संकेतस्थळावर प्रसारित केली जाईल. याबाबत कोणताही स्वतंत्र पत्रव्यवहार केला जाणार नाही. त्याचप्रमाणे शिकाऊ उमेदवारांचा प्रशिक्षण कालावधी हा शासनाच्या नियमानुसार एक वर्षाचा राहील असं त्यांनी सांगितलेलं आहे. तर या संदर्भातली मूळ जाहिरात आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपण दिलेली आहे, तिथून आपण ती डाउनलोड करू शकता. सर्व फॅक्ट्स चेक करून मग आपण अप्लाय करू शकता. तर आजच्या या व्हिडिओमध्ये आज आपण इथंच थांबतोय. उद्या भेटू नवीन जाहिरातीसह. पाहत राहा नोकरी जाहिरात कट्टा. धन्यवाद.